हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी समर्थांची पूजा मांडणीचा भाग 1 कालच्या व्हिडिओमध्ये आता आज हा भाग दुसरा आहे. सकाळी अगोदर आंघोळ करून पूजेचं साहित्य आणून पूजा मांडून घेतलं. पूजा मांडणी झाल्यानंतर मग येथे मी चहा बनवत आहे. मला व आईला चहा बनवून मग चहा पिणार आहे. चहा पिऊनच मग नंतर पुढची कामं करणार आहे. येथे मी साबुदाणा भिजत घातलेला आहे. आता कुकरला बटाटे लावणार आहे उकडण्यासाठी. देव स्वच्छ करून पूजा मांडणी करायला भरपूर वेळ झाला होता. 12:30चा टायमिंग झाला होता आणि आईचा उपवास नव्हता, त्याच्यामुळे आईला म्हणलं तू टोस्ट खाऊन घे चहाबरोबर. माझा तर उपवास होता गुरुवारचा. मग उशिरा खिचडी बनवणार होते, त्याच्यामुळे म्हणलं आईला तू चहाबरोबर टोस्ट खाऊन घे, इतका वेळ उपाशी बसू नको. बटाटे नवीन होते, बटाट्याला खूपच माती होती, त्याच्यामुळे मी 2-1 मिनटं त्याला भिजत घातले आधी त्या डब्यामध्ये. नंतर मग पाणी घेऊन धुवून घेणार आहे. भरपूरच घाण निघत होती, डबल धुवत होते बटाट्याला. बटाट्याला माती होती, बटाटे नवीन असल्यामुळे त्याला माती चिटकलेली होती आणि ती माती भरपूरच चिवट होती. मुलांना थोडासा भात लावलेला आहे, थोडासा न एकदम एक मुठ्ठी तांदूळ असतील बंद मुठीने, तस तेवढा भात लावलेला आहे व त्याच्यावर झाकणी झाकून नंतर मग बटाटे ठेवलेले आहेत. बटाटे फक्त वाफ लावून घेणार आहे. इथे पुढे मी चहा पिऊन व कुकर लावून झाल्यानंतर इथं मी पोथी वाचायला बसलेली आहे, कारण की दिवस मावळायला मला भरपूर कामं असतात आणि दोन लहान मुलं असल्यामुळं मग मला दिवस मावळायला जमलं नसतं, म्हणून मी पोथी लवकरच वाचून घेतलेली आहे. गुरुचरित्र सारामृत पूर्ण 21 अध्याय वाचून घेतलेले आहेत. सर्वप्रथम स्वामींना हळद कुंकू व ते फुलं वाहिली, मग नंतर मग पोथीला लावून मग मी स्वतःच्या कपाळाला लावले व आता पोथीची वाचायची सुरुवात करणार आहे.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्याय नमः, श्री गुरुवे नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परम सुखद केवल ज्ञानमूर्ती सदा तुझ्या गगन लक्ष देव एक नित्यम विमलवचन सर्व दीक्षा दिवस भावातीत त्रिगुणरहित सद्गुरु नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्म श्वासवदन कथार्थ टोपीच माला दंड कमंडू कटाक रक्षक श्री गुण त्रैलोक्य पालक विश्वनायक वस्कर कलियुगे श्री स्वामी अवतार पाही माम. जय जय क्षीरसागर व्यास मायाचक्र चालका विनाश शेषानंत वेशानंत माता अनंता जे त्याची तया मंगलाच्या साष्टांग नमन करून मागे वरदान चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो हे जिचा वरप्रसाद मिळता मूळ सकळ सकाळ काव्यात होता येत हाताती ब्रह्मसत्ता मिळेली जो अज्ञान विनाशक विज्ञान आनंद जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य ते बी असती सैश्रेष्ठ श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्याची नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवाचा अवतार लीला विग्रह कुमार काही
करावा येथील
स्वामी चरित्र अमृत नाना प्राकृत कथा समत आदरे भक्त परिषद प्रथमोध्याय गोडा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोडा. श्री शंकरार्पणमस्तु. श्रीपादवल्लभ श्रीवल्लभ परणभाव श्रीपादवल्लभ अर्पणमस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भक्ती होय त्याच्या मनोरथी जैसी निष्काम भक्तापती कैवल्य प्राप्ती होत असे. अक्कलकोट माजारी राजप्पा मोदी याचे घरी बसली समर्थाची स्वारी भक्तमंडळी वैशिष्ट्य साहेब कुणी करतात पालखी आला होता दर्शनाची बाहेरी मांडा म्हणती एके हारी दोघाशी बैसुनी दोहोरी. आई गॅस बंद कर. तिसरी वरी बैसले आपण पाहून समर्थाची तेज उभ्याचे वाचले चोज. साहेबांनी प्रश्न केले सहज आपण आला कोठोरी. स्वामींनी हास्यमुख करून उत्तर दिले तया लागून आम्ही कर्दळून प्रथमारंभी निघालो.
आता इथं मी खिचडी बनवण्याची तयारी करत आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम गॅस ऑन केलेला आहे. ते गॅस ऑन करून कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये तेल ठेवलेलं आहे. 2 माप तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला फक्त हिरव्या मिरच्याचं वाटण टाकायचं आहे. हिरवी मिरचीच टाकलेली आहे, दुसरं त्याच्यामध्ये काही नाही टाकलं. हिरवी मिरची टाकणार आहे वाटणात.
हे बघा, हिरवी मिरची टाकल्यानंतर थोडंसं परतवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे उकडलेले बटाटे सोलून घेत आहे. आणि दुसऱ्या गॅस साईडला मी शेंगदाणे भाजून घेतले होते, ते शेंगदाणे मिक्सरला फिरून घेणार आहे. उकडलेले बटाटे चिरून घेत आहे. मिरची चांगली परतल्यानंतर त्याच्यामध्ये मी साबुदाणा टाकलेला आहे. साबुदाणा टाकून नंतर मग मी बटाटे टाकलेले आहेत उकडून चिरून ठेवलेले व त्याच्यावरच शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आपल्या शेंगदाण्याचं कूट बारीक नाही वाटायचं, मीडियम वाटायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून आता आपल्याला खिचडी झाकून ठेवायची आहे 5-1 मिनटं. अशा प्रकारे आपली खिचडी पण तयार झाली पटापट उपवासाची. पोथी वाचून झाल्यानंतर व फलाहार केल्यानंतर मला स्वामीच्या केंद्रात जायचं होतं, संकल्प करायचा होता. कारण की आपल्याला उपवास सुरू केले की आधी केंद्रात जाऊन नारळ वगैरे ठेवावा लागतो आणि संकल्प करावा लागतात. त्याच्यासाठी मी जाणार होते स्वामीच्या केंद्रात लवकरच. आरतीला काही माझ्याच्याने बसणं झालं नसतं, कारण की घरात पण पूजा होती आणि घरात शिवांश होता. फक्त मी चिऊला घेऊन गेली होती केंद्रात.
केंद्रातून आल्यानंतर मी स्वयंपाकाची तयारी केली व इथं दिवस मावळला होता, तर बाहेर दिवाबत्ती केली व महाराजांचे नैवेद्य तयार करून मग आरती केली. अशा प्रकारे मी गुरुवार माझा पूर्ण संपूर्ण झाला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा देखील जर आवडला तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
माझ्या स्वामी समर्थाला प्रसाद.